maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी कॅम्प आणि परिसरातील वाहतूक समस्या आणि अतिक्रमण समस्या सुटल्यावर बहुतांशी प्रश्न मार्गी लागतील. या परिसरात चोरीच्या घटनांना पायबंद बसावा म्हणून पोलिसांच्या सूचनेनुसार व्यापाऱ्यांनी CCTV कॅमेरे लावावेत. दुकानदारांनी आपल्या दुकानासमोर अथवा पदपथावर पथारी व्यावसायिकांना बसवून त्यांच्याकडून भाडे घेऊ नये. दुकानदार सांगतील त्या पथारी आणि फेरीवाल्यांवर महानगरपालिकेने कारवाई करावी, परंतु छोटे व्यावसायिकांना देखील व्यवसाय करणं शक्य होईल असे समन्वयाचे धोरण सर्वांना विश्वासात घेऊन मनपा प्रशासनाने राबवावे. या अशा प्रकारच्या बैठका दर महिन्यास घेऊन व्यापाऱ्यांच्या प्रश्नांचा आढावा घ्यावा, अशा सूचना खासदार श्रीरंग बारणे यांनी मनपा प्रशासन आणि पोलीस प्रशासनास दिल्या. खासदार श्रीरंग बारणे यांच्या उपस्थितीत पिंपरी कॅम्पमधील व्यापाऱ्यांची आणि पिंपरी मर्चंट फेडरेशनच्या पदाधिकारी आणि सभासदांची बैठक गुरुवारी रिव्हर रोड येथे आयोजित करण्यात आली होती. श्रीचंद असवानी, अध्यक्ष, व्यापारी फेडरेशन, डब्बू आसवानी, माजी स्थायी समिती अध्यक्ष, श्याम मेघराजानी, अध्यक्ष, किराणा भुसारी, गोपीचंद आसवानी, नीरज चावला, अध्यक्ष, कपडा मार्केट. तर प्रशासनाकडून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, क्षेत्रीय अधिकारी सुचिता पानसेरे, पिंपरी वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश कसबे, पिंपरी स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक, वाहतूक पोलीस निरीक्षक वर्षाराणी पाटील.
त्यांचे काय प्रश्न होते आणि त्यानंतर पालिकेचे बी जांभळे पाटील या ठिकाणी आहेत, त्याविषयी काय चर्चा झाली?
पिंपरीतील व्यापाऱ्यांचे 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत. याच्यामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणावरती पिंपरी भागामध्ये शगुन चौक असेल, साई चौक असेल, पिंपरीच्या मार्केटमध्ये असेल, छोटे व्यापारी रस्त्यावरती बसतात आणि त्यामुळं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणावरती जाम होते. तर या संदर्भामध्ये मी सूचना केलेल्या आहे बैठकीमध्ये. याचबरोबर चोरीच्या काही घटना घडतात, त्याला तात्काळ त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जात नाही आणि जे अतिक्रमण होते ती तात्काळ हटवली गेली पाहिजे. या ट्रॅफिकची समस्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये पोलीस अधिकारी त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मी सूचना दिल्या, 2-3 दिवसामध्ये याचा प्लॅन करतील. आणि सणासुदीचे दिवस आहे, मी कुणावरही त्रास होऊ नये, कुणाला देखील व्यापाऱ्यांना, छोट्या व्यावसायिकांना त्रास न करता त्याच्यामध्ये मार्ग काढावा अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. महापालिका क्षेत्रामध्ये महापालिकेचे अधिकारी, प्रशासन यांनी पोलीस खात्याला सहकार्य करावं. दोन्ही पोलीस विभाग असेल, महापालिकेचे विभाग असेल, प्रशासन विभाग आहे, दोन्ही प्रशासनाचीच दोन चाकं आहेत, त्यामुळे दोन्ही एकमेकाला सहकार्य करतील. त्याच्यामध्ये गैरसमज कुठले असतील तर गैरसमज दूर होतील, पण दोन्ही एकमेकाला सहकार्य करतील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.